हिंगोलीत युवा फ्रेंड्स असोसिएशनतर्फे दांडिया मस्ती दोन हजार पंचवीसावा सुरुवात. शहरातील नवीन मोंढा भागामध्ये युवा फ्रेंड्स असोसिएशनतर्फे आयोजित दांडिया मस्ती दोन हजार पंचवीस कार्यक्रमाचे आज उत्साहात उद्घाटन झाले. पिंपल्स बँकचे उपाध्यक्ष ओमप्रकाश देवडा यांच्या हस्ते उद्घाटन झाले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य बाबा नाईक, हिंगोली शहर पोलीस निरीक्षक संदीप मोदे, माजी नगरसेवक गोपाळ दुबे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम चार दिवस चालणार असून यात महिला, पुरुष कपल्सबरोबरच लहान मुलांचाही उत्स्फूर्त सहभाग असणार आहे. पारंपरिक पोशाखात रंगतदार दांडियाच्या ठेक्यांवर नागरिक थिरकणार आहेत. या आयोजनात युवा फ्रेंड्स असोसिएशनचे सदस्य सुमित बडेरा, सागर तापडिया, केशव दुबे, गोपाल बाहेती, विशाल बडजाते, प्रशांत गुप्ता, अमित बांगर, कपिल खंडेलवाल, सागर राठोड, राहुल नाईक, भूषण पिल्ले, संदीप घुगे, अमित दुबे आदींनी सक्रिय सहभाग नोंदविला. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
मला फील होणार जाशील इंस्टावर आणून कमेंट कर आणि करीन माझ्या पैशाने घेणार नाही कपडे, ज्याचा होणार नाही खिसा खिसा. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, गुलाबी साडी राजा तो माझा काय, किती विकृत किती गोड किती छान, गुलाबी साडी राजा तो माझा काय.